YouTube channel.
हा.
नमस्कार मित्रांनो, HARSHAL SHELAR 21 YouTube चॅनलला तुमचे स्वागत आहे. तर आपण चाललो आता गणपती आणायला. तर आपण आता टेम्पोमध्ये आहोत. तर आपण नांगरेकरवाडी येथे आपला गणपती आणायला जातोय. तर चला मित्रांनो, बस. मित्रांनो, आपण आलेलो आहोत नांगरेकरवाडी. तर आता आपण जाऊया गणपती आणायला आमचा. तर चला चला मित्रांनो, जाऊया आपण.
संध्याकाळ झाली म्हणून तुम्ही.
बघा मित्रांनो.
गणपती बाप्पा.
हा मित्रांनो.
मातीचा मातीचा आहे मग.
सांभाळून ना.
शाल घेऊन फिरता दिसतो.
मान्य दादा आमचा घेऊन आहे. चला मग.
Side side side.
मित्रांनो, आता जाऊया देवळात. शैलेश आता गणपती घेतो.
बघ वरती लागते की नाही.
नाही नाही नाही, चल.
आता खाली आहे, हातात घेतो मी.
एक मिनिट. गणपतीचं देवळात ठेवते सगळे.
सगळे म्हणजे दोघे.
दोनच.
सगळे म्हणजे सगळे.
देख, हे बघा मित्रांनो.
सगळे नाही, दोघे.
ओके अगो असं का साईडने का कॅमेरा?
देवळातून गणपती बाहेर काढून आता खालच्या घरी घेऊन जाणार आहे.
साक्षी खय गेला?
अरे सांग तू का तर मोबाईल
ठीक आहे.
एक फुटाचा होतो.
त्या साक्षी का चढतात बघा.
काका पुढे ये, असं तू मध्ये मध्ये दिसक नको.
देवा कुठे गेला?
हे साक्षी.
पुढे पुढे धावा.
आता केलं होतं.
काहीच केलं नाही.
तो तिथे गोंधळ.
पुढे येऊन राह. इथं गणपती उतरतो नेऊ.
अरे, हे पण नाही घातलं तर रांगोळी पण.
रांगोळी नको.
आज नाही रांगोळी. तिची चड्डी सुटली.
चड्डी सुटली.
थांब हे थांब.
काय म्हणतो?
चला, कर.